काका माझा काढतोय. हा ते बघ पडलंय.
ये मी उचलते.
बेबी दाखव व्हिडिओ मध्ये.
हे बॉन्ड झालं त्याचं.
हे बघ बी.
भेटली ना करवंद?
हे बरं का
हे काय काय हा काळी काळी झाले आहेत.
रम्या खूप सारे आहेत. काली काली
<laughs> डोंगरची काळी मैना.
काली काली.
हे संध्याकाळी खेळूया का? पाऊस आला ना मस्त येऊ इथे खेळा.
काल आम्ही केलं काल केलं होतं.
काल ना
हा.
मोठ्या मोठ्या बाबांसोबत आम्ही मॅच लावलेली होती.
मग हरवलो की.
तिथे लागले.
होय मेलं रडता. बघ
अरे बारी.
हे येतोय का वरती?
मी येऊ काय?
येतोयस? चल चप्पल घाल.
मी पण येते.
नमस्कार मित्रांनो, पुन्हा एकदा स्वागत आहे आपल्या नवीन व्हिडिओमध्ये. बाबूचे ये
तू नको बाय जाऊ, तुझ्या आधीच बडबडल.
बाबूचे ए येतेस काय?
पावसाला बिला जायचं नाही बा, नाही.
हा जाऊन येतो वरती आडीत.
माझं जेवण नाही झालं माझं.
जेवण बाकी आहे ना, जेवण कर तोपर्यंत वरती जाऊन येतो आडीमध्ये. श्रेयस येतोय ना?
ए चिकू पिकू
चला कोण कोण येत आहेत तेवढी. काल पाऊस पडलाय ना, तर आज आपल्याला काजू आंबे काय भेटतायत ते बघूया.
बिया बोल बिया.
बिया पडलेल्या बियांच्या झाडाखाली आता उलगत आल्या बिया, पण बघूया आता. काल वारा पण आलेला जोरात, तर जाऊन येऊ बघूया आता. ही चिल्लर पार्टी तर आहे आणि आप्पा पण आहेत. आप्पा पुढे गेलेत ते बघा. पोरं खेळतात वाटतं पावसातून पण. खेळलो ना काल पावसातून क्रिकेट खेळायला मजा येते गावाला. जेव्हा पहिला पाऊस पडतो ना तेव्हा.
काल आर्यन झोपला. आर्यन झोपला काल.
काल झोपला ना. हे बघा इथली बिटकी आहे वरती लागली, खाली पेर पडलाय आंब्यांचा. चला जाऊया. चिकू ए चिकू काजू काढायला चाललायस ना?
हे बघ आले लोक.
हां
हो
काजू पडतील काढायचे नाही.
पिशवी कुठं आहे? आता पडलेले काजू भेटतात वरती.
हा आबा आंबा आबा आंबा
वरती तर नाही एवढे, पण
ना धाने
आंबे
पडलेले भेटतात. ते बघायचे आता वरती जाऊन काय आहेत काय नाही. ह्या इथून आमच्या सगळ्या काजू आहेत लाईनीत, इथून सरळ आहेत पुढपर्यंत. आप्पा वगैरे पुढे आहेत. तर मागे मी आलो होतो तेव्हा फुलं होती आणि आता काजू उलगून गेलेत. पण त्यातल्या त्यात बघूया किती पडलेल्या वगैरे काही भेटतात का आपल्याला. सुक्या काजू, ओल्या काजू आता नाही खायला भेटणार. ओल्या काजूंची भाजी मस्त लागते, जबरदस्त. आहेत काय? आहेत.
इथं ठेव.
हे बघा, एवढी बोंड
बघ जरा
इथं
एवढी पडली होती.
थांब जरा.
एवढी होती पडलेली. ठीक आहे, एवढी पडलेली होती.
पाणी दे ना.
पाणी किती पिणार आहेस?
तू पण आलाय, तू पण आलाय.
बाबा इकडे भारी आपल्या आहेत.
पिकलेलं नाही ना बोंड?
तिथे बोर्ड पडलं.
ही बघ घरच्या.
हे पडले, ओली पडली.
थांब, ते पिशवी टाकून ते पिशवी टाकून तिथे.
पिशवीत टाकून ठेव.
अशी
बाबा भारी आपल्यात ना?
हा अशात टाक.
पिशवी कुठे?
बाबा भारी आपल्यात ना? ते मी घेणार जाताना.
हे काय इथे पण आहेत वरती.
बाबा भारी.
हे बघ, ह्या अशा पडलेल्या असतात काजू.
बेबी शोध तू पण.
आणि ह्या काजू अशा पातेऱ्यात राहिल्या ना पावसाळ्यात मग त्या रुजून येतात. ह्या सगळ्या जमा करायच्या. हे बघा, हे कालच्या वाऱ्याने पडलेली ही सगळी बोंड आहे. ते बघा, हे असं चपलीखाली पकडायचं आणि फिरवायचं. अशा सगळ्या काजू जमा करून घेऊन जायच्या. आहेत काय पातेऱ्याखाली बघ.
एक पण नाही, एक पण नाही.
हा, ह्या अशा असतात बोंड पडलेली. ह्या आपली गावठी काजू आहेत, त्याची साईज थोडी छोटी असते पण काजू चवीला एक नंबर. हे बघा किती आहे दाखव,
कुठली आणलेली?
दे इकडे. या पातेऱ्यातून जर आता पातेऱ्या जरी असं हलवला ना इकडे तिकडे असं जमा केला ना तरी त्या पातेऱ्याखाली काजू भेटतात पडलेल्या.
ऊन येतं.
आणि त्यांना पाणी लागलं की ते रुजून येतात.
तो मुंगी मुंगलं नाही आहे का?
हा बोंबील आहेत, बोंबील.
मुंगलं आताच मुंगी.
बोंबील आहे.
हम्म दिसतोय जवळ आहे
हा
काका ही बघ.
हाईट तर वरतीच आहे.
आला
उठ
मिळाला.
काका, जवळपास आहे बघ एक.
कुठे?
ते बघ तिथं आहे.
पप्पा मला एक मिळाला.
या
हा चीक लागेल काजूचा.
मी पण बघितली. हा ओ हे घे.
इथे
हा बघ इथे आहेत, आता पडतील बघ.
हा
काका माझा काढतोय. आता बघ पडलंय.
ये मी उचलते.
बेबी दाखव व्हिडिओ मध्ये.
हे बॉन्ड झालं त्याचं.
हे बघ बी
हे बोंड चांगला आहे का बघ, ते साईडला लागेल चिकू.
तेच येल्लो आलं.
चिकू तिकडं बस. ती बघ आतमध्ये आहेत बघ.
हा हे बघ,
रबा काका तिकडे पुढचे मला खायचंय बॉल मला आवड.
थांब जरा थांब. हे बघ पडली.
ते पडले.
हे बघा
बोंड चांगला आहे का बघ.
हा
बोल सांग नाही, खराब आहे,
काका चांगला आहे.
खराब आहे. हे बघ अजून पडली.
हा बघ पडला.
हे बघ
याला मला द्यायचं ना. काका ही बघा चांगली आहे.
हे साईडला बघ,
एवढं बेबी
हे बघा एवढे बिया मला भेटले. दे मला
रम्या का आत बाहेर तिकडं आहे बघ एक बी तिकडं आहे.
तुझ्या हिच्या दे ना टाकायचं काय.
ये तुला दाखवतो, ये इकडं आहे. हे
वरती आहे ना दोन.
हे
बघ इकडं आहे.
हा वरती आहेत, चढू काय वर?
बघ काय दाखव. एवढे बिया भेटलेले आहेत आम्हाला.
हा
ए रम्या का आतमध्ये आहे बघ.
कुठे?
ते बघ तिथं.
रबा काका चांगलं आहे.
हा थांब थांब, हे बघ किती जवळ आहे.
ये लगेच.
पाणी काढते.
इकडे या, त्या साईडला दिसते.
पडला. हा
चांगला आहे खाण्यासाठी.
काय? नाही नाही नाही, खोकला लागेल.
ही अशी बी असते.
आतमध्ये आहे बघ हे. तू गरकी दे.
हा बघा, हा काजू बघा कुठे आहे. आता हे बोंड काय जास्त पिकणार नाही, काजू सुकलाय, सो काढायचा त्याला लाईव्ह <laughs> झाडावर. म्हणजे झाड थोडं वरतीच आहे, मोठं आहे. इथे पण आहे, इथे वरती एक आहे. हा बघा, आप्पा वरती चढले. पडला पडला. हे बघा, हे बोंड जरा मस्त पिकलेलं आहे. आणि काजू हा साईज असते ना काजूची, ही बघा ही एवढीच असते, छोटी साईज. ह्या गावठी काजू आहेत, भरपूर वर्षापूर्वी लावलेले आहेत. आणि आमचा जन्म पण झाला नव्हता तेव्हा. एवढे अजून पण लागतात आहे.
थांब, चिकू मारू नको.
यांची लाईफ भरपूर असते गावठी काजूची. चला पाडूया जरा काजू. हे बघा, हे एकत्र करा सगळ्यांनी काजू.
हा हा
हां, ह्याच्यात ओंबील, मरणाचे ओंबील आहेत, चावतात ना.
हा, लय आहे.
हे बोंड आहे ना, हे बोंड खाऊ शकतो आपण, आपण खाऊ शकतो.
हे काढायचे असतात पण चांगले लाग
तुला खायचं आहे? थांब दुसरं बघतो. थोडं हे आहे, थोडं कच्चट आहे, पण आहे थोडं पिकलेलं आहे. ॲक्च्युली एकदा पाणी खाल्लं ना मग करवंद असू दे किंवा बोंड खायची नाही, आतमध्ये किडे होतात
पाणी असल्यावर ना.
पाऊस पडल्यावर. एवढ्या निघत याचा चीक लागतो ना, खांडकं होतं, खांडकं अशी जखम होते, जखम. एवढ्या भेटल्या याच्यावरती. आमच्या इथे गावठी काजू आहेत ना, त्याच्यावरती थोड्या काजू एवढं काही जास्त लागत नाही, नॉर्मली असतात. तर आज जेवढ्या भेटतील तेवढ्या घेऊन जायचे. हे बघा, को काढला तू?
हम्म
छोटा काढलास? कोवळा आहे, कोवळा.
कोवळा काढतो काका इकडे बघ, अजून एक आहे.
हा नाही नाही, तिकडचं नाही.
तिकडचे नाही काढायचे.
कोणाच्या पण काजूला हात नाही लावायच्या, या आपल्या इकडच्या आहेत, या साईडच्या.
काय गप ग,
दुसऱ्यांच्या काजू कधी नाही काढायच्या,
ए बघ,
मी वरती आहे.
भारी पडतात नंतर.
ए बघ रम्या का
रमाका ती बघ काका
आहे ना? मग तुला काय, तुला भेटले की नाही काय?
भेटले, मी टाकले तिथं पिशवीत ठेवले, खूप सारे भेटले.
हा, पातेऱ्यांखाली जेवढे शोधाल तेवढे भेटत आहेत.
बाबा द्या ना मला भारी.
हा हे काय
बाबा बाबा
एवढ्या भेटल्या काजू.
बॉल आहे.
हे बघा, टाक पिशवीत.
नको भारी द्या. नाही भारी बॉल
ती घेतो मी मोठी.
दे दे ना.
टाकायचं नाही कुठं.
घे अजून नको, बदल घे. दे ना. ए बाबांचे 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 बाबांना आता बाबा घेतली
चला
ते गरकी घे. गरकी पकड पाठी
चला, काजू काढून झाले.
इथं दे त्याला.
जरा लाकडं होत्या दोन भाऱ्या, त्या भाऱ्या घेऊन आता जायचं आहे खाली, घरी जाऊया.
माझी पण दे.
ही सुकी लाकडं आहेत ना, आता जमा करून ठेवावं लागतात घरी पावसाळ्यासाठी. या सगळी गँग काजू पण भेटल्या मस्तपैकी. दोन्ही काम, वरती आला ना आडीत आला की आपली लाकडं पण जातात घरात, काजू पण बघायच्या कुठे आहेत नाही. चला जाऊया आता घरी. ऊन पण झालं, जास्त टाईम नाही, थोडा वेळ आलेलं होतं पण जरा बरं वाटलं जरा वरती. चला जाऊया. हे करवंद काढ, हे इथे आहेत
कुठं
करवंद ते बघ, हे बघ इकडे.
वरती, काळी काळी आहेत,
ते नाही काळेवाले, काळे काढायचे.
हे पण काढू शकतो.
पिकले नाही त्या टायमिंगला, लेट पिकले.
काळे मी काढतो.
थांब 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 चिकू, असं नसतं काढा.
ए, काढून ना. हे बघ काळावाला, हा बघ. हा बघ, काय होय
आहे काय काळे काळे आहे ना, दाखव.
होय हे बघ,
काढ
काळे आहे ना, चांगलं पिकलेलं आहे.
काढ ना होय.
थांब चिकू.
हा काढ. ओय, हा काढ.
हा आहे ते पान घ्या.
पान घे, पान घे.
हा
ए हे कुठं आहे?
अरे बाबा ते बघा वरती, हे बघा काळे काळे
आहेत, बापरे हे तर पूर्ण काळे काळे झाले.
चिकू बोल पकड.
आहेत पूर्ण. हे इकडचे काळे जाते बघ, तिकडचे लय काळे आहेत.
हे काय भरपूर पिकली.
अरे तिकडचे बघ ग. हे बघ ह्याच्यावर घ्या संध्याकाळी.
पाऊस पडला की कोण खायला नाही मागत, त्यात किडी वगैरे होतात. एकदा पाणी पडलं ना, आता काढू शकतो. आता काय एकदाच पाऊस पडलाय.
मी खाल्ला बघ, घेतल्या घेतल्या.
खाल्लंस? असं गोड आहे काय
हा काका मी पण खाल्लं. खाल्लं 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 मस्त झालं.
ते? पाणी नको काढू त्याची. भेटली ना करवंद?
हे बरं रम्या का
हम्म रम्या खूप सारे आहेत.
हे काय काय हा काळी काळी झाले.
रम्या मी घेते. काले काले भूत,
<laughs> डोंगरची काळी मैना. तू खाल्लीस काय रे चिकू?
काले काले भूत झाले. मार
का
सगळे म्हातारे झाले.
<laughs> सगळ्यांनी काट्या घेतल्या हातात. चला जाऊया बाबा. हे सावकाश चला रे, हात पकडा सगळ्यांनी, आपापले हात पकडा.
ए काटे सारखी लागली, भारी लागली.
चिकू काठी ठेव. हे बघा पावसाचं वातावरण झालंय, आज येतोय काय माहिती नाही. आणि जर आज आला ना पाऊस तर जरा मस्त आंघोळ करायला होईल. गावाला आला ना की पहिल्या पावसाळ्यात आंघोळ करायला मजा येते.
काका आज भिजायचंय. रम्या काका आणि ना काल असं जोरात पाऊस पडला, मला पप्पांनी भिजायला नाही दिलं, कोणच नाही भिजलं.
हा मग हा मग काल भिजली नाही काय जो फायदा तुमचा.
मी एकटाच भिजलो काल.
कोण आला?
बंटी गंटी आला.
बंटी करून आणली.
करवंद
कुठे गेले? काजूला.
जांभळे पण आहेत.
काजूला गेलेला.
हम्म
किती आणलं दाखव. अरे हे काळे काळे टपोर आणली रे तू.
अजून जांभळे पण आणलेले.
जांभळा नाही गेलेला? कुठे लागले?
हम्म तिकीट लागले गावावर.
तिकडं
जास्त आहे.
हम्म
जाऊ मग एक दिवस. आत्ता ह्या टायमिंगला सगळं आपल्याला खायला भेटतं गावाला. आंबे, काजू, जांभळं, करवंद, पिकलेली करवंद.
हे संध्याकाळी खेळूया का? पाऊस आला ना मस्त येऊ इथे खेळा.
काल आम्ही केले होते.
काल केलं होतं.
काल ना
हा, मोठ्या मोठ्या बापांसोबत आम्ही मॅच लावलेली होती.
मग हरवलो की
ती जायला लागले.
होय मेलं रडता बघ.
ए सोड काय.
परत आज घ्या जो मॅच, आज जो मजा करू.
आई चल चिकू पुढे.
मला रडतात भाऊ. हा बोलतात तुम्ही रडता.
इथे मॅच खेळतो आम्ही पावसात, पावसात उन्हाळ्यात पण खेळतो इथे ओपन अँड ड्रम होलीच्या बाटल्यात. एवढ्याने भरल हां,
काय या ती थोडी आता आता एवढेच भरेल ते भरेल, दुसरे आहेत ते आणि.
एवढी खोपटी भरली. पावसाची तयारी, ही अशी खोपटी भरून ठेवावी लागते लाकडांना पावसाळ्यात जाळायला, चूल पेटवायला. एवढ्या तर दोन भाऱ्या होत्या वरती, ते घेऊन आलेलं. हे बघा ऊन काढा घ्यायचं आणि ह्याच्यात कशी कामं करणार गावाला. खरंच गावची माणसं ह्या उन्हातून कामं करत असतात. आपण कधीतरी येतो आणि असे थकतो पूर्ण, घाम बिम जाम सुटायला लागला. पण थोडी लाकडं जरा भरायची आहेत. एवढी फुल झाली ना खोपटी, मग काय टेन्शन नसतं पावसाळ्यावर. कसं पाऊस नंतर संपल्यानंतर पण लवकर आपल्याला ओली सुकी लाकडं भेटत नाहीत, ओली लाकडं असतात, त्यामुळे जरा भरून ठेवावं लागतं. मग दिवाळीपर्यंत आपल्याला ही वापरायला चांगली होतात. नंतर काय मध्ये मध्ये भेटतात आपल्याला. हे बघा, हे आता एवढ्या भाऱ्या आणलेल्या आहेत.
भारी आहे ना.
आहे ना.
ए गोड आहेत काय? गोड आहेत पोरांनी बघ काढली तुझ्यासाठी काळी काळी करवंद, डोंगरची काळी मैना.
एक दे मला करवंद भरपूर आवडत. हा परत आणतो आम्ही.
आता तुम्ही पण खाता.
हा गोड आहेत ना?
ए परत ना आम्ही खाणार नाही यायचं सोडा.
हां. आणि या टायमिंगला करवंद वगैरे थोडी लेट टिकायला लागलेत आणि आता पाऊस पडायला लागला तर ती करवंद सगळी वाया जाणार. तर चला, आलेलं मस्त घरी. दुपारची वेळ आहे, दुपारी जरा आराम.
हे मेल्यानो, झाला कालवण तर लवकर.
आणि आणि चला हा व्हिडिओ इथेच थांबवतो. आलोय तो नुसता आंबा आंबा शोधतोय, आंबे खाल्लेत आल्यापासून, आंबेच खातोय.
हे रात्रीचे खेळायचे पण दाखव सर.
तर चला, हां गोड आहेत ना करून तर गोड आहेत, पण थोडी लेट आली म्हणून कोणी ह्या टायमिंगला कोणी जास्त असे सुकून वगैरे ठेवली नसेल, कारण पाऊस पण आता लागायला लागला, त्यामुळे अशी पत्र्यावर टाकली ना मस्त सुकतात.
बिया काढून सुकवायची मस्त.
हां चला हा व्हिडिओ इथे थांबवतो. व्हिडिओ कशी वाटली आत्ताची कमेंट करून नक्की सांगा. चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करा. भेटू अशाच कोणत्या नवीन व्हिडिओमध्ये. चला बाय बाय. गावचं वातावरण, गावचं वातावरण मस्त मस्त वाटतंय बघा, एक नंबर. इथून पावसाळ्याचा एवढा सीन भारी वाटतो ना इथला.
धर धर, दाखव तुझी करवंद.
हा चला बाय बाय.
मोठा कालवण.